नमस्कार, मी डॉक्टर आशा अशोक ब्राह्मणे, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागात गेल्या तेहतीस वर्ष मी प्रशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. सध्या मी मड मराठी Mumbai पब्लिक स्कूल या शाळेत इन्चार्ज शिक्षिका म्हणून काम करते. सकाळी साडेचार वाजता उठल्यापासून माझ्या कामाची लगबग सुरू होते आणि मग स्वतःची तयारी करायची आणि धावत सुटायचं बस पकडायला. आणि बसने इथे आले की परत विद्यार्थ्यांच्या शोधार्थ खाडीच्या पलीकडे बोटीने प्रवास करायचा. मिशन ॲडमिशन या उपक्रमाअंतर्गत दोन हजार बावीस तेवीसला आम्ही दोनशे पंधरा विद्यार्थ्यांचा पट वाढवला आणि आज या शाळेचा पट साडेचारशे आहे, बालवाडीपासून इयत्ता आठवीपर्यंतचा. महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकवण्याचं जे आत्मिक समाधान मिळतं ते प्रायव्हेटमध्ये मिळत नाही. मी ह्या शाळेमध्ये आल्यानंतर विद्यार्थ्यांचा जो पट वाढवला, शाळेच्या रंगरूप बदललं आणि क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. महानगरपालिकेचा हा जो एवढा मोठा पल्ला मी गाठला तो मागे वळून बघताना मला एक आत्मिक समाधान देऊन जातं की या शाळेमध्ये येताना ज्या प्रवासाच्या अडचणी आहेत त्या मी विसरते विद्यार्थ्यांमध्ये आल्यानंतर आणि त्यांना शिकवायला लागते. आणि परत जेव्हा परतीला जाते तेव्हा एक एक तास बसची वाट बघायची. कधी बोटीने जायचं असलं तर त्या बोटीमध्ये वाहनांचा त्रास, पण तरी त्याची आता सवय झालेली आहे. मी स्वतःला खूप नशीबवान समजते की मी महानगरपालिकेच्या शाळेतली शिक्षिका आहे.